काही विशेषतः जिल्हा चौका अंधेगाव चौक आणि या चौलक्याच्या होत संधने त्यांच्या भावना जाणून घेणे हे काम मी स्वतःचे खासदार आणि जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असं आम्ही तिथे एकत्रित तर काँग्रेसला लोकसभेला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा मिळाल्या त्या अनुषंगाने काँग्रेस आता विधानसभेला सुद्धा जास्त जागांची मागणी जागा मागणीच्या काँग्रेस हक्षालो पण दहा त्या आज हळल्या तुम्ही जर सत्तेवाजी वगैरे किंवा गुणवत्ता किंवा स्थायी सहगायचा तर आज राष्ट्रवादी काँग्रेस कामाचं येत आहे पण आम्ही एक दोन तीन असं काही मानत नाही आम्ही सगळेच एकत्र फोन आनंद लोकांचा फोन करतो पाच वर्षाच्या होईल जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला एक जागा मिळाली आणि राष्ट्रवादीला चार मिळाल्या आज त्याच पक्षांना महाराष्ट्राच्या जनतेनं अठ्ठेचाळीसपैकी एकतीस जागा दिल्या आणि याचा खेळ हे सामान्य जनतेला आहे

एक मुस्लिम समाजाची उठली जो पैसा आहे तिचा भाग होता साधारणतः जी माहिती घेतली त्याच्यातून असं दिसतं की गदाच्या खाली मुस्लिम समाज जो राहत होता त्यांचं कारण नसताना हजेरी झाले हे हजेरी करणाऱ्या कळ होतं किंवा होतं असं दिसत नाही बाहेरनं लोकांनी हा उद्योग केलेला दिसतो आणि त्याची नोंद आता हायकोर्टांनी सुद्धा केली आहे हायकोर्टाने काल काही गाईडलाईन दिली आहे अभेक्षा असं करूया की तिथे शांतता फरसाई आणि असं जे शिस्त आहे ते, ते, ते दुरुस्त होईल महाविकास आघाडी राज्यात ज्या पद्धतीने लोकसभेला यश मिळालं त्या पद्धतीने विधानसभेत सुद्धा पूर्ण स्ट्रॅटजीने उचलेल सर्वाधिक जागा मिळेल असं वाटतं अंदाज मला असं मी मग सांगितलं की तीनही पक्ष एकच नियोजितेला सामोरं जाणारं आणि आमच्या ठिकाणची आणि आमच्या हजारो कार्यकर्त्यांची भावना ही आहे ती एका विचारानं जायचं लोकांना फर्याय द्यायचा आणि महाराष्ट्राची प्रश्न सोडवण्याच्यासाठी प्रभावी काम करणारं सरकार या राज्यात द्यायचं आणि त्याच्यात काही अधिकारी फजून देणार नाही खरं जागा वाटपाचा विचार केला तर किडा वाढू शकतो अनेक ठिकाणी शिवसेना मागणी करतात अनेक ठिकाणी त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार इच्छुक आहेत आणि असा की मागणी सगळेच करतात पण आम्हाला खाची प्रश्न सुरू जसं लोकसभेला काय झालं मागणी होती पण एक विचारांना निर्णय झाले तसंच इथे होईल काही अडचण नाही करता शहर लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आहात इच्छुकांची तुम्ही बैठक घेणार आहात अनेकांची इच्छा, इच्छा आहे अनेकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या त्या इच्छा आहेत आंबेगावमध्ये आहेत खेडमध्ये आहेत कार्यकर्त्यांची अपेक्षा असते आणि कालच्या निवडणुकीमध्ये याच कार्यकर्त्यांनी प्रचंड कष्ट केले त्यांच्या प्रयत्नाच्यामुळं आमच्या या जिल्ह्याच्या या

आणि लोकांना तुमच्या कधी कालचे सहकार्य असलेले दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघात तुम्ही आज जनता दरबार घेणार आहात त्यांच्याशी चर्चा केली तेव्हा त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की ज्या काही कधी बऱ्याच वर्षानंतर पवारसाहेबांशी जनता दरबार घेत असतील तर काही अडचणी राहिल्यास लोकांच्या सोडवून सांगितलं आहे तर नक्कीच स्वागत आहे चांगलं आहे असं सुद्धा खर तर पुणे जिल्ह्यामध्ये किती जागा राष्ट्रवादी काँग्रेसला अपेक्षित तु आहे

राष्ट्रवादी काँग्रेस दोन ठिकाणी राजकारण काय होत असेल तर ते त्यावेळेला चर्चा निकाल त्याची काही चर्चा करायचं काही कारण नाही साधी गोष्ट अशी आहे की कालच्या विधानसभा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीच काम केलं ते आमचे जे पुन्हा गेले सोडून ते पुन्हा जर परत येणार असतील तर त्यांना घेतलं जाणार का बाबा सांगितलं जेणे काम केलं ते आमचे त्यांच्या हिताची आहे आमची पोरगा जेवढे